नमस्ते, मी Dr. Deepali. ज्योतिषशास्त्र भाग वीस यामध्ये आज आपण बघणार आहोत कर्क रास, राशीचक्रातली चौथी रास. भावनिक, संवेदनशील ही खास वैशिष्ट्य या राशीची. या राशीमध्ये आता पुनर्वसू नक्षत्राचं चौथं चरण, त्यानंतर पुष्य नक्षत्राचे चार चरण आणि आश्लेषा नक्षत्राचे चार चरण, अशा नऊ चरणांची मिळून ही राशी तयार होते. आणि ह्या याच्यामध्ये बघा, आता पुनर्वसू नक्षत्राचं चौथं चरण जे आहे त्याचं जन्माक्षर आहे ही. पुष्य नक्षत्राच्या पहिल्या चरणाचं जन्माक्षर आहे हु, दुसऱ्या चरणाचं जन्माक्षर आहे हे, तिसऱ्या चरणाचं जन्माक्षर आहे हो आणि चौथ्या चरणाचं जन्माक्षर आहे डा. आठवत आहे ना, ह्याच्यावरनं आपण जन्माक्षरावरनं नाव सांगत असतो बाळाचं जन्मनाव. आश्लेषा नक्षत्राच्या पहिल्या चरणाचं जन्माक्षर आहे डी, दुसऱ्या चरणाचं जन्माक्षर आहे डू, तिसऱ्या चरणाचं जन्माक्षर आहे डे आणि चौथ्या चरणाचं जन्माक्षर आहे डो. अशा प्रकारे ह्या नऊ चरणांची मिळून, म्हणजे पुनर्वसू नक्षत्राचं चौथं चरण, पुष्याचे चार आणि आश्लेषा नक्षत्राचे चार, हे मिळून नऊ चरणांची ही म्हणजे सव्वा दोन नक्षत्रांची ही कर्क राशी तयार होते. पुनर्वसू नक्षत्रातल्या चौथ्या चरणापासून आश्लेषा नक्षत्र पूर्ण शेवटच्या चरणापर्यंत जे तारे आहेत त्या ताऱ्यांपासून तयार होणारी प्रत्यक्ष खेकड्याची आकृती जी दिसते आकाशामध्ये त्याला कर्क राशी असं म्हणतात. कर्क म्हणजे खेकडा. मग खेकड्याचे मूळ गुण काय आहेत? तर जे प्रबल आहेत, म्हणजे त्याच्यापेक्षा ताकदवर आहेत त्यांच्याशी नमतं घेणं आणि स्वतःपेक्षा जे दुर्बल आहेत, ज्यांची ताकद कमी आहे त्यांच्यावरती आक्रमण करणं हे खेकड्याचे मूळ गुण आहेत आणि हे बऱ्याचदा कर्क राशीच्या लोकांमध्ये ठळकपणे दिसून येतात. कर्क रास ही चार आकड्यांनी दाखवली जाते. जन्म लग्न कुंडलीमध्ये जिथे चार आकडा असतो तिथे कर्क राशी असते. चतुर्थ स्थानामध्ये कर्क राशी स्वतःचं स्थान असं तिचं मानलं जातं. आता जन्मलग्न कुंडलीमध्ये जिथे चार आकडा येतो तिथे कर्क राशी आहे असं मानलं जातं. आता तुम्ही तुमच्या पत्रिकेमध्ये बघू शकता कुठल्या स्थानामध्ये चौथा आकडा आलेला आहे किंवा चार आकडा आलेला आहे तिथे तुमची कर्क राशी आहे.
ज्यांची कर्क राशी बलवान असते ना, म्हणजे बऱ्याचदा लग्न ही कर्क आणि राशीसुद्धा कर्क, म्हणजे वर्गोत्तम kundli झाली, तर अशा वेळेला किंवा फक्त चंद्र राशी कर्क आहे आणि ती बलवान असेल तर अशा वेळेला त्या व्यक्तींची चाल बघा कशी आहे, म्हणजे कशी चालतात ती लोकं. त्यांची पावलं सरळ नाही पडत, तर ती एकमेकांच्या पुढे पुढे पडत असतात. त्यामुळे होतं काय ना की अशी व्यक्ती ज्यावेळेला चालते त्याला चालता चालताच रस्त्याच्या एका बाजूला जाते. म्हणजे समजा जर दोघं जणं चालत असतील तर एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या अशा अंगावर सुद्धा जाते बऱ्याचदा, असं मी बघितलेलं आहे. म्हणजे खूप मजा येते आणि मग त्यावेळेला पटकन लक्षात येते की नाही, ही व्यक्ती शंभर टक्के कर्क राशीची आहे. तर असं सुद्धा होतं बरं का. म्हणजे ना तुम्ही ज्याला राशींचा अभ्यास करता ना त्यावेळेला आपोआप मी म्हणलं तसं मागे सुद्धा की तुमचं ऑब्झर्वेशन वाढायला लागतं आणि मजा येते मग हे सगळं शिकताना. सो अशा व्यक्ती रस्त्याच्या एका बाजूला कुठेतरी जाताना दिसतात, परत मध्येच सरळ चालतील, परत जातील असं. मग ह्या विशिष्ट चालीवरनं आपल्याला ह्या व्यक्ती या राशीच्या आहेत हे ओळखता येतं. अजून काय तर खेकड्याचे नैसर्गिक गुण काय आहेत, तर गुप्तपणे टेहळणी करणं, सावज पकडणं आणि पकडलेल्या सावजाचे तुकडे तुकडे करायचे हे मूळ गुण खेकड्यामध्ये असतात. आणि कर्क राशी ही ज्यांची बलवान असते तर त्या लोकांमध्ये हे गुण आढळतात. म्हणजे कसं तर ते सावज पकडणं वगैरे अशा अर्थाने नाही म्हणता येणार, पण मग ही लोकं इमोशनल ब्लॅकमेल करतात किंवा एकाच गोष्टीवरनं सतत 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 टोकायचं, तर ही एक सवय असते की त्यांचं जोपर्यंत मन भरत नाही तोपर्यंत त्या एकाच गोष्टीवरनं समोरच्या व्यक्तीला इमोशनल ब्लॅकमेल करतात किंवा टोचत राहतात. अशा प्रकारे तो गुण दिसून येतो. ही समराशी आहे, स्त्री राशी आहे, त्यामुळे शांतपणा, सौम्यपणा, लज्जा, नम्रता हे सगळे स्त्री गुण जे आहेत ते ह्याच्यामध्ये ह्या राशीच्या लोकांमध्ये असतातच असतात. आणि त्यामुळे चंद्र आणि शुक्र हे जे दोन स्त्री ग्रह आहेत ते साधारणतः या राशीमध्ये बलवान होताना दिसतात, म्हणजे त्या ग्रहांचं प्रभाव जास्त दिसतो. ही चर राशी आहे, त्यामुळे चंचलता प्रचंड आहे, प्रवासाची फार आवड असते ह्या लोकांना. बघा आपण पहिल्या राशीमध्ये सुद्धा बघितलं होतं, मेष राशीमध्ये पण तसंच आहे आणि ह्या चौथ्या कर्क राशीमध्ये पण तसंच आहे. ह्या लोकांना प्रवासाची अत्यंत आवड असते, चा फिरायला वगैरे फार आवडतं. ही बहुपाद राशी आहे, म्हणजे बघा खेकड्याला पाय किती असतात, आठ पाय असतात. त्याच्यामुळे कसं आहे ना की ह्याला आपण बहुपाद राशी म्हणू शकतो. आणि ही जलचर राशी आहे, खेकडा पाण्यामध्ये असतो आणि चौथ्या भावामध्ये म्हणजे चतुर्थ स्थानामध्ये ही राशी बलवान होते. उत्तर दिशेला सुद्धा ही राशी बलवान असते, म्हणजे उत्तर दिशेच्या भागामध्ये कुंडलीमध्ये कुठेही ही राशी आली तर ती बलवान होते, म्हणजे ते गुण ठळकपणे उठून येतात.
त्यानंतर सौंदर्य, कोमलपणा, परिस्थितीप्रमाणे बदल करणं स्वतःमध्ये, ही वृत्ती त्यांच्यामध्ये असते की घडवाल तसे घडतील अशी स्थिती. म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये ही लोक आहेत ना स्वतःला ॲडजस्ट करतात. आचार विचार सतत यांचे बदलत असतात. आणि सत्वगुण आहे, ऐहिक प्रवृत्ती आहे, म्हणजे सुख सगळ्या प्रकारची लागतात असं यांचं स्वभाव असतो. कारण मुळातच सौंदर्य आणि कोमलतेची जाण असते, त्यामुळे सगळ्या प्रकारची सुख या लोकांना आवडतात. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये ना तिथेही ते त्याच्यामध्ये सौंदर्य शोधतील किंवा त्याच्यामध्ये सुद्धा स्वतःला ॲडजस्ट करून राहण्याची एक चांगली यांची प्रवृत्ती असते. सत्वगुण असतात. हे लोकांना फार भावनिक असतात, संवेदनशील असतात. त्याच्यामुळे काय होतं ना की त्यांना त्यांच्या भावनांची जाणीव असते आणि त्यामुळे ते इतरांच्या भावनांची सुद्धा कदर करतात. त्यामुळे ना सतत दुसऱ्याच्या मनाचा विचार करणं ही सुद्धा या लोकांची एक सवय असते. अतिशय कल्पनाशील असतात, उत्तम कल्पनाशक्ती असते, कारण चंद्र हा मनाचा कारक, हाच तर ह्या राशीचा राशीस्वामी आहे. आणि मुळात पुन्हा चंद्र ही राशी ज्यावेळेला येते त्यावेळेला तो तिथे स्वतःच्या राशीमध्ये असतो, त्यामुळे बलवान होतो आणि त्यामुळे कल्पनाशील वृत्ती असते. अतिशय छान कल्पना करतात, मग कविता करतील. उत्तम कल्पनाशक्ती असल्यामुळे कुठल्याही गोष्टी लिखाण करणं वगैरे ह्या गोष्टी त्यांना आवडतात. कविता करणं, लिखाण करणं चांगल्या पद्धतीचं, हे यांचे चांगले गुण असू शकतात. त्यांना घरातलं वातावरण फार आवडतं. म्हणजे ना की घरामध्ये सगळं नीट नेटकं ठेवणं, घरामध्ये सगळं व्यवस्थित सजवणं, खाणं पिणं व्यवस्थित करणं, प्रत्येकाची घरातल्या व्यक्तीची व्यवस्थित काळजी घेणं हे कर्क राशीच्या लोकांना जमतं. मायेने प्रेमाने एखाद्या व्यक्तीचं सगळं करणं हे कर्क राशीच्या व्यक्तीच करू शकतात. मग अगदी स्त्रीच काय पण पुरुष असेल ना तरीसुद्धा ते हे करतील. मुलांची अतिशय काळजी घेतील. हे असं म्हणजे आईच्या ठिकाणी असणारे सगळे गुण ह्या लोकांमध्ये असतात, कारण चंद्र हा आईचा कारक आहे आणि ही मूळ चंद्राचीच राशी आहे. त्यामुळे अतिशय काळजी करणारे आणि प्रेमळ असतात हे लोक. इव्हन पुरुषसुद्धा मी म्हटलं तसं की खूप काळजी करतात, खूप प्रेमळ असतात हे आणि अतिशय मायेनी वगैरे घरातल्या सगळ्यांचं करत असतात. त्यामुळे उत्तम नेतृत्व क्षमता असते, कारण इतकं मायेने प्रेमाने सगळ्यांशी बोलतील करतील ना की लोक आपोआप त्यांचं सगळं ऐकतात आणि त्यामुळे उत्तम नेतृत्व क्षमता यांची असते. की एखाद्याला काय म्हणूयात की पोटातून आत शिरणं मनात, हे सुद्धा या लोकांना खूप छान जमतं आणि इतक्या प्रेमाने बोलतात की समोरची व्यक्ती ऐकतेच. असं की बऱ्याचदा हे हे गुण त्यांचे उठून दिसतात आणि त्यामुळे नेतृत्व गुण खूप चांगले असतात ह्यांच्यामध्ये. ध्येयासाठी कठोर परिश्रम करण्याची या लोकांची सवय असते. म्हणजे कुठलंही ध्येय गाठायचं असेल, काहीही काम करायचं असेल ना तर त्याच्यासाठी काहीही सहजपणे ही लोकं तयार असतात ते सगळं करायला आणि करतात. कुठल्याही गोष्टीचा त्रास करून घेत नाहीत. तर कुठल्याही गोष्टीची म्हणूयात की कष्ट करण्याची त्यांची तेवढी वृत्ती असते आणि तयारी असते. म्हणजे मानसिकताच ती असते त्यांची की ते सहजपणे ते सगळं स्वीकारतात आणि करतात. त्यामुळे काय होतं ना की व्यवसायामध्ये या लोकांना यश मिळतं. वर कल्पनाशक्ती आणि हे सगळं चांगलं असल्यामुळे त्यांना चित्रपट क्षेत्र, शेती उद्योग किंवा खाद्यपदार्थ पुरवठा व्यवसाय, मोबाईल विक्री वगैरे ह्याच्यामध्ये त्यांचं खूप चांगलं चालतं. खाद्यपुरवठा म्हणजे मी पुन्हा म्हटलं तसं की मायेने प्रेमाने बनवतील. आणि कुठलाही पदार्थ बघा तुम्ही असाच करणं आणि प्रेमाने मायेने करणं किंवा तुमची भावना काय असते त्याप्रमाणे तो पदार्थ चांगला बनत असतो. त्यामुळे ही लोकं इतक्या प्रेमाने मायेने करतात की ह्यांनी काहीही साधं जरी बनवलं ना तरी ते चवदारच होतं. त्यामुळे या लोकांच्या हाताला, मग स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे, त्यांच्या हाताला अतिशय उत्तम चव असते. पण जलतत्वाची रास आहे ही, त्याच्यामुळे होतं काय की स्वाभाविकपणे जलतत्वाचे जे गुण आहेत की शीतता येणे म्हणजे गारवा पडणं अंगामध्ये किंवा अशा प्रकारची की शरीरामध्ये साधारण उष्णतामानापेक्षा सुद्धा कमी उष्णता असते ह्यांच्या शरीरामध्ये, त्यामुळे यांना थंडीचे विकार, मग सर्दी, खोकला हे सगळं त्यांना फार लवकर होतं. ही पृष्ठोदय राशी आहे, कारण बघा खेकड्याची पुन्हा पाठ वरती येते, हो की नाही? आपण बघितलं पहिल्या मेष राशीमध्ये पण, वृषभ राशीमध्ये पण, तसंच इथे पण आहे की पाठ वरती येते, त्यामुळे ही पृष्ठोदय राशी आहे. रात्री बली आहे, म्हणजे पुन्हा रात्रीच्या वेळी ह्या राशी बलवान असतात, म्हणजे ह्या राशीच्या व्यक्ती असं म्हणूयात की रात्रीच्या वेळी यांना काम करायला वगैरे फार आवडतं आणि उत्तम प्रकारे ते काम करू शकतात रात्रीच्या वेळी. बहुप्रसव राशी आहे, त्याच्यामुळे संतती स्थानामध्ये जर काही रास आली तर मग संतती चांगल्या पद्धतीने होते, म्हणजे किंवा मोठ्या प्रमाणावरती संतती होते असं म्हणूयात, किंवा जे होईल ते लवकर संतती राहते बऱ्याचदा लग्नानंतर. या राशीचा स्वामी आहे चंद्र आणि या राशीची देवता आहे वरुण देवता, म्हणजे बघा पुन्हा पाणी आलं, जलतत्व आलं. या राशीला चौथ्या स्थानामध्ये ही राशी बलवान होते, त्यामुळे चतुर्थ भाव अनुकूल आहे. उत्तर दिशेला ती ते स्थान येतं, त्याच्यामुळे उत्तर दिशा या राशीला बलवान आहे. गुरु हा ग्रह या राशीमध्ये उच्चीचा होतो आणि मंगळ या राशीमध्ये नीचीचा होतो, म्हणजे मंगळ बलहीन होतो, कारण अग्नितत्वाचा ग्रह आणि ही जलतत्वाची राशी, त्यामुळे पाणी आणि अग्नी हे सहज शक्यच नाही आहे जुळून येणं, आणि म्हणून मंगळ तिथे बलहीन होतो, म्हणजे नीच रा होतो असं म्हणूयात आपण. शुभ दिवस आहे या लोकांचा सोमवार आणि घातवार आहे बुधवार. या राशीचं रत्न येतं मोती, पण अर्थातच जरी रत्न मोती येत असलं तरीसुद्धा कुठलीही ही रास आहे म्हणून हे नवरत्नापैकी रत्न घालायचं तर असं अजिबात करू नका. रत्न घालताना फार विचारपूर्वक घालावे लागतात, त्याचा अभ्यास करून त्या राशी तुमच्या पत्रिकेमध्ये कुठे बसलेल्या आहेत किंवा ते ग्रह राशीचे स्वामी ज्याचं तुम्ही रत्न घालणार आहात ते कुठे बसलेलं आहे त्याप्रमाणे अभ्यास करूनच हे रत्न घालावे लागतात, नाही तर नवग्रहांचे फटके फार जबरदस्त बसतात. ह्या राशीच्या व्यक्ती ज्या आहेत त्यांची भाग्यवर्ष जी आहे ती चोवीस ते अठ्ठावीस, म्हणजे साधारण वयाच्या चोवीस ते अठ्ठावीस या काळामध्ये ह्यांचा भाग्योदय होतो आणि सगळ्या चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होते. राशींची आणखी अशीच माहिती बघूयात पुन्हा पुढच्या भागामध्ये. Thank you.